नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी करणार आहे रोजच्या जेवणातली साधी आणि झटपट होणारी मुगाची डाळ आणि कढीपासून संपूर्ण थाळीही तयार करणार आहे. आता मी मुगाची डाळ बनवण्यासाठी ही एक वाटी डाळ घेतलेली आहे. तिला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि पाणी काढून पाच मिनिटासाठी झाकून ठेवायची. तोपर्यंत आपण कांदे वगैरे कापून अशी तयारीही करून घ्यायची. तोपर्यंत आपली डाळ खूप छान भिजते. आता डाळ मी कुकरमध्येच करून घेणार आहे. त्याच्यासाठी कुकर घेतलेला आहे, त्याच्यात तेल टाकलं, जिरं मोहरी अशी फोडणी तयार करून घेतली आणि त्याच्यातच टाकले बारीक चिरलेला कांदा. बारीक चिरलेला कांदा परतून झाल्यावर त्याच्यातच टाकणार आहे मी बारीक चिरलेला टमाटा. आता ही कांदा टमाट्याची अशी भाजी कुकरमध्ये अगदी दहा मिनिटात तयार होते आणि सकाळी आपली घाई असली मुलांना डब्याला देखील तुम्ही अशी झटपट भाजीही तयार करू शकता. कांदे टमाटे आपले सगळे एकसारखे परतून झाले की त्याच्यात एखादा चमचा आलं लसणाची पेस्ट पेस्टही टाकायची आणि हळद, धना पावडर, किंचितसा आवडीनुसार थोडासा गरम मसाला टाकायचा. आपला रोजचा जेवणाचा मसाला हा तुम्ही टाकू शकता. लगेच त्याच्यात टाकायची चटणी पावडर. चटणी पावडर देखील आपल्या आवडीनुसार कमी अधिक तुम्ही करू शकता. सगळे हे मसाले असे परतून झाल्यावर त्याच्यातच आपण ही मुगाची डाळ जी धुवून ठेवलेली आहे ती डाळ ही टाकून द्यायची. एकसारखं परतून झाल्यावर चवीपुरता मीठ टाकायचं आणि अर्धी वाटीच पाण्यात मी ही डाळ शिजवून घेणार आहे, कारण जास्त प्रमाणात थोडं तेल टाकलं आणि अर्धी वाटी पाण्यामध्ये आपली एक शिटीमध्ये डाळ अगदी छान अशी शिजते. तुम्ही बघू शकता अगदी दहा मिनिटात आपली कोरडी मुगाची डाळची भाजी ही तयार आहे. आता लगेचच मी कढी देखील बनवून घेणार आहे. कढी बनवण्यासाठी मी हे ताक घेतलेलं आहे. तुम्ही दही देखील वापरू शकता. दही घोटून हे ताक तयार करू शकता.
आता कढीसाठी मी हे दोन चमचा बेसन पीठ वापरणार आहे आणि एक चमचा त्याच्यात शेंगदाण्याचं कूट हे वापरणार आहे. शेंगदाण्याचं कूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आता त्याच्यातच असं थोडंसं पाणी टाकून हे आधी रवीने एकसारखं मिक्स करून घ्यायचं. ताकामध्ये डायरेक्टच पीठ हे टाकलं तर बारीक बारीक असे गोळे तयार होतात, म्हणून असं बाजूला आधी सगळं मस्त मिक्स असं करून घ्यायचं. किंवा तुम्ही दही घेतलं तर दहीमध्ये असं पीठ टाकून मिक्स करू शकता, पण मी ताक वापरते म्हणून ताकात असं बाजूला मिक्स करून घेणार आहे पीठ आणि शेंगदाण्याचं कूट. आता हे एकसारखं सगळं ताकामध्ये टाकून एकसारखं कालवून घ्यायचं आणि लगेचच कढीलाही फोडणी देऊन द्यायची. आता पातेल्यात मी तेल टाकलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुपाची देखील फोडणीही देऊ शकता कढीला. आता किंचित थोडंसं तेल टाकलं मी, त्याच्यात जिरं, मोहरी, कढीपत्त्याचे पानं किंवा तो आवडीनुसार तुम्हाला आवडत असेल तर हिंग देखील टाकू शकता. आता सगळी फोडणी अशी कडक तयार करून घ्यायची. त्याच्यातच थोडीशी मिरची, लसणाची पेस्ट देखील टाकायची आणि किंचितशी हळद टाकायची. एकसारखी अशी खमंग फोडणी तयार करून घेतली की लगेचच हे आपण ताक तयार करून घेतलेलं आहे ते त्याच्यातच टाकायचं. आणि कढी करताना एकसारखं चमच्याने असं ढवळत राहायचं, नाहीतर मग कढी ही आपली फाटू शकते. आता त्याच्यात चवीपुरता मीठ हे टाकायचं आणि एक उकळी येईपर्यंत असं एकसारखं कालवत राहायची. एक उकळी आली की लगेच आपली कढी ही तयार आहे. आपण चहा बनवतो, चहा बनवताना जेवढी जास्त आपण अशी उकळ काढली तशीच कढीची देखील ही अशी अशा पद्धतीने उकळ काढायची, म्हणजे एकसारखी आपली कढी ही तयार होते. अगदी परफेक्ट अशी आपली कढी तयार आहे. अशा पद्धतीने कढी बनवून ही तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता आणि दोन ते तीन दिवस या कढीचा वापर तुम्ही खाण्यासाठी करू शकता. अजिबात आपली कढी ही दोन तीन दिवस देखील खराब नाही होत. अशी तयार आहे आपली कोरडी मुगाची डाळ, कढी, सोबतीला ठेचा आणि भाकरी. अगदी झटपट अशी अगदी वीस मिनिटात आपली संपूर्ण थाळी ही ऐनवेळेस तयार होते. कुठली भाजी नसताना देखील झटपट थाळी तयार होते आणि पोटभर असं जेवण होतं. अशाच तुम्ही ट्राय करून बघा आणि माझ्या नवनवीन व्हिडिओ रेसिपी बघत जा आणि लाईक शेअर जरूर करा. अजून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.